नमस्कार. जानकीने ऐश्वर्याला चांगलीच धूळ चारलेली असते. जानकीने ऐश्वर्याला घराबाहेर काढताच आजी सारंगजवळ जाते आणि म्हणते, सारंग, सारंग तू जिवंत आहेस? त्यावेळेला सारंग बोलतो, हो आजी, मी जिवंत आहे आणि खरं सांगायचं तर हे सर्व जानकी आणि ऋषिकेश दादाच्या कृपेने, नाहीतर या ऐश्वर्याने तर माझा जीवच घेतला असता. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग अहो काय बोलताय तुम्ही, कळतंय का तुम्हाला? सारंग मी तुमचा जीव कसा काय घेईन? सारंग नवरा आहात तुम्ही माझा. तेव्हा लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या तुमची नाटकं आहेत ना ती तुमच्याजवळ ठेवा, कारण तुमच्या या नाटकांना अजिबात मी खत पाणी घालणार नाही. ऐश्वर्या मला कळून चुकलंय की तुम्ही एक नंबरच्या खोटारड्यात खोटारड्या. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग अहो तुम्ही माझ्याबद्दल एवढा गैरसमज कसा काय करून घेऊ शकता? सारंग अहो जरा तरी विचार करा, तुम्ही माझ्याबद्दल असा गैरसमज का करून घेताय? तेव्हा लगेच सारंग मोठ्याने बोलतो, पुरे, आता हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरं होईल आणि तसंही मला हा विषय ताणायचा नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच जानकी मोठ्याने बोलते, खरं खरं सांगू का ऐश्वर्या, तुझी ही नाटकं बंद कर, कारण तुझ्या या नाटकांना कोणीही आता साथ देणार नाही आहे. ऐश्वर्या तू एकटी पडलेस, रस्त्यावर आलेस, तुझी अवस्था बघ काय झाली आहे. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, जानकी मी ऐश्वर्या ऐश्वर्या एवढ्या सहजासहजी हार मानण्यातली नाही. जानकी मी काही करेन पण तुला मात्र धडा शिकवेनच. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. तेव्हा जानकी खूपच ओरडत असते आणि ती मोठ्याने बोलत असते, ऐश्वर्या मला धडा शिकवायचा आहे ना, शिकव, मला काहीही फरक पडत नाही, पण एकच सांगते, शेवटचं सांगते, ते म्हणजे ऐश्वर्या तुझे दिवस भरलेत. तेव्हा ऐश्वर्या खूपच चिडते. त्याच वेळेला लगेच मोठ्याने जानकी बोलते, आता निघ इथून, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा तुला या घरात थारा नाही. त्यावेळेला आजी पुढे होते. आजी ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली मारत बोलते, ऐश्वर्या कायम मी तुझ्या पाठीशी उभं राहिले. परत एक कानाखाली मारते, ऐश्वर्या कधीच मी तुला एकटं सोडलं नाही. परत एक कानाखाली मारते आणि बोलते, सारंगसारख्या माझ्या नातवाला तू फसवलंस. अगं तू प्रेग्नेंट आहेस या गोष्टीचा मला किती आनंद झाला होता, पण तू मात्र माझ्या प्रेमाचा विश्वासघात केलास. ऐश्वर्या, तुझ्यासारख्या मुलीवरती मी विश्वासच कसा काय ठेवला? एक नंबरची निर्लज्ज निघालीस तू, निर्लज्ज. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता या विषयावर मला वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल. तेव्हा ऐश्वर्या खूपच चिडते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी जानकी बोलते, आजी आजी अहो शांत व्हा, कशाला स्वतःला त्रास करून घेताय? काही काहींची लायकीच ती असते, तुम्ही उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नका. तेव्हा लगेच आजी बोलते, ऐश्वर्या अगं बोल ना गं, कुठे कमी पडले मी की तू माझा एवढा विश्वासघात केलास? तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्यानी बोलते, ए म्हातारे थेरडे, तुझी हिंमतच कशी झाली ग माझ्यावरती हात उचलायची? तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, आवाज खाली. अगं तू कसं वागतेस कळतंय का तुला? जरा तरी विचार कर. तुझ्या अशा वागण्यांमुळे खरंच खूप त्रास व्हायला लागलाय. आणि खरं सांगायचं तर एकदा तरी नीट विचार कर, तुझं वागणं योग्य आहे का? तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, गप्प बस. आणि काय ग ए थेरडे, तुझी हिंमतच कशी झाली माझ्यावरती हात उचलायची? तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, अगं तुला दुसऱ्या माणसांची किंमतच नाहीये, तू कसं वागतेस तेच तुला समजत नाही. मला तर कळतच नाही की तुझ्याशी कसं वागावं ते. ऐश्वर्या जरा तरी सुधार. त्यावेळेला सुमित्रा बोलते, नाही ग, या बाईशी तर बोलण्यात अर्थच नाही. या बाईला जसं वागायचंय तसंच ती वागणार. हिच्यासारख्या मुलीवरती विश्वास ठेवला पण या मुलीने मात्र विश्वासघात केला. आता मात्र मला या मुलीशी बोलायची इच्छाच राहिली नाही. एक नंबरची खोटारडी मुलगी निघाली ही, खोटारडी. तेव्हा सुमित्रा बोला लगेच ऐश्वर्या बोलते, तुम्ही सगळ्यांनी माझ्या विरोधात जा, मला काही एक फरक पडत नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, जोपर्यंत ही ऐश्वर्या हार मानत नाही तोपर्यंत तुम्हाला मी जिंकू देणार नाही. जानकी, तुला काय वाटलं तू सुटलीस? नाही जानकी, तू एका खूप मोठ्या अडचणीत सापडलेस आणि ती अडचण मात्र खूपच कठीण आहे. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या तुझ्यासारख्या मुलीला मी या घरातून बाहेर काढलं कायमचं, तर दुसरी कोणतीही अडचण असू दे, कितीही खडतर असू दे, तरीसुद्धा मी तुला वाचवणार नाही. आणि आता तू बघच मी त्या अडचणीशी सुद्धा कशी सामना करते ती. माझ्यासोबत माझं सर्व कुटुंब आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, अगं तुझ्यासोबत सर्व कुटुंब असलं ना तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, मी कधीच तुला जिंकू देणार नाही. तुझ्या आयुष्याची मी वाट लावणार म्हणजे लावणारच. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्यानी बोलते, पुरे झालं आता.
आता जानकी तुझ्या आयुष्याची वाट लागायला सुरुवात झाली आहे. जानकी, तुझं आयुष्य खूपच खडतर होणार आहे आणि त्या आयुष्यातून तुला कोणी वाचवणार नाही. तेव्हा मात्र जानकी बोलते, मला सुद्धा बघायचं आहे नक्की काय चालू आहे ते, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला जिंकू देत नाही. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. जानकी मोठ्याने बोलते, ऐश्वर्या तू कितीही प्रयत्न कर तरीसुद्धा तू मला हरवूच शकत नाहीस. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, बघूया ना कोण कुणाला हरवतं ते. आता तर मी सुद्धा इथेच आहे आणि तू सुद्धा नाही ना, तुझी चांगलीच रवानगी जेलमध्ये केली तर बघ, नाहीतरी तुझ्या आईला मारण्याचा आरोप तुझ्यावरती आहेच. तेव्हा मात्र मोठ्याने ऋषिकेश बोलतो, तू काळजी करू नकोस ऐश्वर्या, यातून सुद्धा मी चांगलंच जानकीला बाहेर काढेनच आणि ती वेळ सुद्धा लांब नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, दिवस लांब नाही आहेत ऐश्वर्या, जवळ आहेत आणि आता तुझी वाट लागणार. ऐश्वर्या, तुला कोणीही वाचवू शकत नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही जिंकू देणार नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, बघूया ना, आत्ताच्या आत्ता तू इथून निघ, एवढं तरी करशील ना, एवढं जरी केलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र ऐश्वर्या चांगलीच गप्प बसते, तिच्या तोंडातून एकही शब्द येत नाही. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी जानकी बोलते, ऐश्वर्या दिवस भरलेत आता तुझे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी ऐश्वर्याला तिची योग्य ती लायकी दाखवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.